बालरंगभूमी परिषदेतर्फे संपूर्ण राज्यभरात अध्यक्ष ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत यांच्या संकल्पनेतून इतिहास महाराष्ट्राचा श्री शिवजन्मोत्सव ते श्री शिवराज्याभिषेक या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. राज्यभरात 26 ठिकाणी झालेल्या प्राथमिक फेरीतील 7000हून अधिक बालकलावंतांमधून निवडलेल्या सर्वोत्कृष्ट व उत्कृष्ट विजेत्यांची महाअंतिम फेरी दिनांक 13 व 14 सप्टेंबर रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यसंकुल, मुंबई इथं पार पडली. या महाअंतिम फेरीत समूह गटात शहरातील गुरुवर्य परशुराम विठोबा प्राथमिक विद्यालयानं विशेष लक्षवेधी पुरस्कार तर वैभवी बगाडे हिनं विशेष लक्षवेधी पुरस्कार पटकवत या स्पर्धेत आपला डंका वाजवला आहे. समूह गटात गुरुवर्य परशुराम विठोबा प्राथमिक विद्यालयानं साभिनय सादर केलेल्या पोवाड्याला हा विशेष लक्षवेधी पुरस्कार तसेच वैभवी बगाडे या विद्यार्थिनीनं सादर केलेल्या पोवाड्याला विशेष लक्षवेधी पुरस्कार प्राप्त झाला आहे. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून सुप्रसिद्ध लोकशाहीर नंदेश उमप, सिनेनाट्य अभिनेते सुनील गोडसे व सुप्रसिद्ध शिवशाहीर प्रवीण जाधव होते. बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत, कार्याध्यक्ष राजू तुलालवार, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शैलेश गोलमंगुडे, डॉक्टर दीपा क्षीरसागर, प्रभारी मुख्य कार्यवाह योगेश शुक्ल, कोषाध्यक्ष नंदकिशोर जुवेकर, सहकार्यवाह दीपाली शेळके, आसिफ अन्सारी, कार्यकारिणी सदस्य त्र्यंबक वडसकर, नागसेन पेंढारकर, वैदेही चौरे सोईतकर, अनंत जोशी, सीमा यलगुलवार, सुजय भालेराव, शिवाजी शिंदे, वैभव जोशी आदींच्या हस्ते विद्यालयाच्या संघात पारितोषिक प्रदान करण्यात आले.
हिंदू धर्मात प्रतापी माझा शिवाजी छत्रपती रे दादा, शिवाजी छत्रपती. हिंदू धर्मात प्रतापी माझा शिवाजी छत्रपती रे दादा, शिवाजी छत्रपती. महाराष्ट्राच्या कंठी शोभला नवतेजाचा मोती. महाराष्ट्राच्या कंठी शोभला नवतेजाचा मोती. असं झालाच नाही कोणी, असं होणार नाही कोणी शिवाजी वाणी. असं होणार नाही कोणी शिवाजी वाणी. लखुजी जाधव जिजामातेला जन्म देऊन गेले रे दादा, जन्म देऊन गेले. लखुजी जाधव जिजामातेला जन्म देऊन गेले रे दादा, जन्म देऊन गेले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.